राम राम.
नमस्कार मंडळी, आवाज महाराष्ट्र या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मी राजू बनसोडे. आज आपण आहोत देहूगावमध्ये. देहूगावमध्ये आज आपल्याला एक अ, असे काही वारकरी अ, या समुदायामध्ये भेटलेले आहेत. अ, एक वा- वासुदेव अ, वासुदेव महाराज यांचं नाव आहे अ, गोरो गोरोबा गोरोबा शिवाजी गोडके वासुदेव आहेत.
गोरोबा शिवाजी.
ते ते आज आपल्यासोबत जुडलेले आहेत. तर अ, महाराज, अ, या वर्षीचा पालखी सोहळा तुम्ही क- कशा पद्धतीने पाहताय?
या वर्षीचा पालखी सोहळा म्हणजे जरा पाऊस जास्त आहे या बारीनं आणि तरी पण वारी पोचच करावी लागते. पाऊस येऊ द्या, ऊन वारा पाऊस काय वारकरी बघत नाही आणि दररोजच्या दिवसानं तीस किलोमीटर पस्तीस किलोमीटर चालतच राहावं लागतं.
तर अ, या अ, या वर्षीचा पालखी विशेष सोहळामध्ये नक्की काय म्हणजे अ, मला काय वाटतंय?
आम्हाला म्हणजे आमची परंपरेची वारी आहे ना, वर्षानुवर्षाची वारी आहे. आम्ही आषाढी वारी पोच करतो.
ओके, यंदाचं तुमचं किती वर्ष वारीचं?
माझं पंधरा वर्ष आहे.
तुम्ही पाहू शकता की या वारीमध्ये अ, वासुदेव जे आहेत ते अ, गेल्या पंधरा वर्षापासून या वारीमध्ये सामील होत आहेत आणि अ, ते मूळचे धारा धाराशिव या जिल्ह्यातील आहेत. ते अ, दरवर्षी अ, पालखी पालखीला इथे येतात आणि इथून त्यांचा पुढचा प्रवास आहे तो पायी पंढरपूरला असतो. तर अ, धन्यवाद महाराज.
आपण म्हणू काय?
एक आता तुम्ही मला जरा अभंग म्हणून दाखवलं तर बरं होईल.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग हरी, ऐका पांडुरंग. कबीराचे शेले विणले, गोरोबाचे मडके घडिले, कबीराचे शेले विणले, गोरोबाचे मडके घडिले, भागीरथी साठी आणली, भागीरथी साठी आणली स्वर्गाहून गंगा, ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंगा हरी, ऐका पांडुरंग.
आता
द्रुपदीची साडी दिली, लज्जासाठी पितावरली, देवकीला मुक्त केले, देवकीला मुक्त केले, ओढून तुरंग, ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग हरी, ऐका पांडुरंग. तुका म्हणे तू जग येती, काही नको आम्हासाठी, तुका म्हणे तू जग येती, काही नको आम्हासाठी, भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी वाये चंद्रभागा, ऐका पांडुरंगा, ऐका पांडुरंगा हरी, ऐका पांडुरंगा.
धन्यवाद. आवा- आवाज महाराष्ट्रामध्ये तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल वासुदेव महाराज धन्यवाद.
धन्यवाद माऊली, धन्यवाद.
ओळख घेणार.